द्यायला लागलो तर कसं काय करायचं?
इकडे आपा आपा इकडे दाखवा, आपा इकडे दाखवा, इकडे दाखवा, इकडे बट्ट्या दाखवा.
आपा दावा जरा ते आपा दावा दावा ती जरा आपा. बटव्यातून ती ह्याच्यात बघा, एक किलोचा काटा.
नाही, थांबा जरा, थांबा, जरा एक मिनिट.
थांबा हो, थांबा की.
हा, दगड घेऊ नका हो. थांबा, आमची वजनात घोळ व्हायला लागलाय.
थांबा, तुमचं काय झालं बघू.
हा.
काय झालं बघू.
हा, खिशात कशाला घालायला लागला? सांगा की मला तुम्ही.
खिशात आहो, इथं चोरी बघायला खिशात काय का आम्ही येडा फिडाव म्हणजे असला असते का होय?
हा. नाही.
ती ती दोंड दाखवा तुम्ही.
होय.
हमरे बंद करते.
ते बंद कर म्हणजे काय?
बरं, मी देतो.
मालक बिलक काय?
अहो, मला काय केलं तरी बघू द्या हो.
ते कुठे गेले ते? हे नसते ते. ए माधवा, मला घालाच ना, मला घरला नाही यायचं.
कोण कुणी उतरली गाडी? काय झाली मला एक शिस्तीत सांगा.
ह्यांच्या खिशात दगड आहेत.
अहो असू द्या.
हो का, ह्यात दगड एक एक किलोची घालून, चेन घालून, तो का चेन त्यांच्या खिशात आहे, दगड त्यांच्या खिशात आहे.
अहो दोन मिनिट थांबा, मी विचारतो काय झाले हे तरी विचार.
हा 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 त्या बोलवा, आम्हाला बोलवा.
कशाला कशाला घेतलं होतं, काय घेतलं होतं?
आम्हाला बोलवा.
काहीच नाही, त्यानं काय केलंय, आधी वजन केलंय, आज जाऊन ठेवून आले. अहो.
परत मी म्हणलं काटा बंद करू नका, तुम्ही उभा राहा.
हा, हे ना उभा राहा, ह्यानं
मला शेक आला.
बर बर, असू द्या असू द्या असू द्या, मला विचारू द्या काय झालं.
पटमना काटा स्विच ऑफ केलाय. दोन दोन किलोचे जर श्रीकांत आम्ही खिशाचा सर येतो.
अहो दोन मिनिट थांबा, अहो दोन मिनिट थांबा, दोन मिनिट थांबा, मला काय झालं, कशामुळे केलंय, काय झालं हे तर मला बघू.
हा हा हा
अहो थांबा थांबा
अरे तो आहे सामने काय मग आहे ठेप.
हा, त्याला बोलवा की.
अहो, थांबा, मला विचार द्या की म्हणतो. थांबा, काय झालं मला सगळं विचारल्याशिवाय मला दोन मिनिट.
हा, ते विचारा विचारा, हा, विचारा विचारा श्रीकांत, तुम्ही विचारा. हे हमालांचं चुकीच आहे असलं.
अहो मी मला विचारू द्या काय झाले ते. मी गोंधळ घातला तर चांगलं.
मी तरी म्हणलं आम्ही एवढं विश्वासन तुमच्याकडे येतो म्हणजे जो काय गायला न्यूज हे ते दगड घेऊन चालले, ते दगड घेऊन चालले जावा, ते दगड.
तुम्ही
होय होय.
अहो दगड काय अहो काय झाले म्हणजे माल आमचा
अरे काय झालं यार? अरे
अहो सालभर कष्ट करून आणतो आम्ही हो.
जाऊ द्या ना.
अरे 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 बोल.
हा,
अहो तसं नाही, अहो कष्ट करता
अरे
त्याने दगड दगड खिशात घेऊन गेले ते.
त्यामुळे तर तुम्ही असं करल्यावर आम्ही कसं करायचं?
मी अरे मी काय म्हणतो, मला काय झालं?
अय माधवा, आपा कुठं आहे म्हणलं तो?
अरे मी इथं नव्हतो, मला काय झालं विचार.
हा, हे हे आहे कुठं आहे तर?
अहो मी थांबा, आता पोराला बोलवायला गेलाय.
ए ए माधवा, ए, चला ए, चल गाडीत भरू चल, काय गरज नाही माल चल.
नाही, थांब, श्रीकांतला बोलू. जा जा, थांब, आपण श्रीकांतला बोलू.
पैसे विषय कशाला?
मला विचारू द्या काय झालं.
अहो हो का, हो का, अहो मला माल एकाच नाही, विषय संपला.
जेने अरे अरे बोल. अरे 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 अरे
हे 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 थांब, आबे आबे, थांब थांब थांब, जरा थांब, जरा थांब.
असलाच नाही कुठं.
अरे मी
अहो चोरी
चला,
मी होतो का?
तुम्ही त्याला पाठवून देता का?
थांब, मालक आले, आता बोलू आपण.
कुणी पाठवून दिलंय? मी होतो का इथं?
अहो होतो मग ते त्यांनी जाऊन का बरं दिलं त्याला?
अरे कुणाला
त्याला
ह्यांना ह्यांना
कुणाला जाऊन का दिलं?
त्या आम्हाला ला, आम्हाला ला.
ह्यांना आता ह्या
आज तरी नाही केलं, जेणे केलं त्याला बोलवायला लागलोय ना मी.
मग त्यांनी खिशात आमचे दगड घालून घेऊन गेला.
अहो दोंड कशाला नेलं तुम्ही? त्यानं केलं त्याला.
अहो थांबा, मी विचारतो विचारतो मला काय केलं. ए यार का गालो करायला लागले?
काय असं नाही करत आम्ही, तुमच्यावर विश्वास आहे आमचा तुमच्यावर.
कुठे गेला होते?
ते हमाला बोलवा त्यानं.
हा, मग अहो त्यालाच बोलावं पाठवले मी.
काय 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 त्याने काय केलं, एक किलोचा दगड आहे हो आणि दोन किलोची चेन अशी गुंडाळून त्या बठ्ठेमध्ये.
काय झालं तुम्हाला सांगा एक शिस्तीत. बर,
हो, तुम्हाला फोटो दाखवतो माझ्याजवळ माझ्याजवळ फोटो काढले तुम्ही.
दाखवा बरं, मी विचारतो कशामुळे तुम्ही झकमारी केली.
हां हां तुम्ही हां हां.
बोल पण मला.